नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. उद्या पौष शाकंभरी पौर्णिमा, घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा हे पाणी. उद्या 3 जानेवारी 2026 वार शनिवार या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. या शाकंभरी पौर्णिमेला paush pornima असं देखील म्हटलं जातं. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ 2 जानेवारी संध्याकाळी 6:54 होणार आहे आणि समाप्ती जानेवारीला दुपारी 3:33 होणार आहे. उदय तिथीनुसार ही शाकंभरी paush pornima जानेवारी म्हणजेच उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. ही पौर्णिमा शाकंभरी देवीला समर्पित आहे. या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. शाकंभरी देवी ही संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असून तिने सृष्टीला अन्नापासून वंचित राहण्यापासून वाचवण्यासाठी स्वतःच्या शरीरातून निर्माण केलेल्या, म्हणून तिला शाकंभरी म्हटलं जातं. आणि म्हणूनच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी देवीच्या पूजा आपल्याला केल्याने अन्नधान्याची कमतरता ही दूर होते, घरात समृद्धी येते आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. आणि म्हणून जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती असेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा ही आवर्जून करावी, कारण अन्नपूर्णा देवी ही देखील अन्नधान्याची देवी मानली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा आहे. याला विशेष महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पर्व आहे. त्यामुळे त्यांना सर्व पापांना नाश होऊन सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पूजा आणि या दिवशी व्रत देखील करत असतात, ज्यामुळे त्यांचे जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती प्राप्त होते. देवीच्या कृपेने जीवनातील कष्ट व संकट दूर होतात आणि समृद्धीचे मार्ग मोकळे होतात. शाकंभरी देवी अन्न आणि शाकाहाराच्या देवी मानल्या जातात. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीचे पृथ्वीवरती भ्रमण करत असते. आपल्याला प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार पौष शाकंभरी पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा हे पाणी. हे पाणी शिंपडल्याने घरातील भांडणे, वादा, आजारपण, साडेसाती, इडापिडा नष्ट होऊन पैसा इतका येईल की घरातील गरिबी आणि दरिद्री संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं पाणी आहे जे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे, हा उपाय कधी करायचा आहे, तसेच या दिवशी अजून कोणते प्रभावी उपाय करावेत याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्वक व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या पौर्णिमेची समाप्ती 3 जानेवारीला दुपारी 3 वाजून 3 मिनिटांनी समाप्त होणार आहेत, मग उपाय आपण संध्याकाळी कसा करायचा? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने पाहिलेली जी तिथी असते तर ती आपण गृहीत धरून तो दिवस आहे तर तो साजरा करत असतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमा ही देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय आणि सेवा आहेत तर त्या तुम्हाला उद्याच करायच्या आहेत आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचा आहे. ज्या घरात उद्या शाकंभरी पौर्णिमेला एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच तिला प्रसन्न करण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घ्यायची वेळ येत असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो त्यामध्ये वृद्धी होत नाही किंवा घरामध्ये सतत क्लेश भांडणे होत असतील, असे काही बाधा तुमच्या घरात कुटुंबाला कोणी केलेलं असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्ये निघून जात असेल, तुमच्या मागे काही साडेसाती लागलेली असेल तर ही संपूर्ण या उपायाने नष्ट होईल. तसेच घरात इतका पैसा येईल की घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्रता ही देखील नष्ट होईल. तर हा उपाय आपल्याला करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर विविध तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घेऊन त्याच्यामध्ये कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. कापूर तुम्हाला बारीक करून त्यामध्ये टाकायचा आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला दरवाजाच्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. असे मानले जाते की घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा संपूर्ण घराची खोल संबंध असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्हीही ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असतात. यासोबतच सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला असं जे हे काही पाणी आहे तर ते उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. ज्योतिषशास्त्रीय महत्त्व, समृद्धी आणायची हे एक मोठे कारक आहे. कापूर जो असतो तर तो शुद्ध करण्याचा गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला आहे.
आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता खूप जास्त असते असं म्हटलं जातं. आणि हळद जे आहे तर ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचं पाणी शिंपडल्याने आपलं घर हे पवित्र होत असतं. त्यामुळे कुठलीही नकारात्मक किंवा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घराच्या आजूबाजूला राहत नाही. घरामध्ये शांतता निर्माण होते आणि म्हणून असं पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावरती बाहेर मुख्य प्रवेशद्वारात शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कापड घेऊन तुम्हाला पुसून काढायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन देखील तुम्हाला करायचं आहे. असे उंबरठ्याच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. तसेच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं आणि दरिद्री दूर करण्याचे साधन मानले जाते, म्हणून स्वास्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वास्तिक काढायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे तो संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, 5 झाडांची एक एक पान घ्यायचं आहे, म्हणजेच 5 झाडांची 5 पानं घ्यायची आहेत. वेगवेगळ्या झाडाचं एक एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल, परंतु तांब्याचा असेल तर तोच घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि ही 5 झाडांची पानं जी आहेत तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर जे पाणी आहे तर ते तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचं आहे. तुमची बाल्कनी असेल, टेरेस असेल, जिथे चंद्राचा प्रकाश येतो तिथे तुम्हाला प्रकाशामध्ये हा तांब्या जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल सुद्धा पाण्यामध्ये टाकायचं आहे, नसेल तर काही हरकत नाही, फक्त ते पाणी त्या पाण्यामध्ये हा तांब्या तुम्हाला प्रकाशात संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवारी आहे, पौष महिन्यातील रविवारी, हा पौष महिन्यात रविवारला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, रविवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे, तो तांब्या उचलायचा आहे, त्यामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी तुम्हाला एकाच वाटीमध्ये काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या घरामध्ये राहू द्या, सोमवारी ते तुम्ही निर्मल्याला टाकू शकता. आणि पाणी तांब्यामध्ये आहे तर ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारा हे उंबरठ्यावरती टाकायचं आहे किंवा बाहेर पण टाकायचं आहे, संपूर्ण घरामध्ये टाकायचं आहे, शिंपडायचं आहे. आता हे पाणी शिंपडल्यानंतर काय होतं तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन, भावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवतो. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवले हे पाणी जर आपण आपल्या घरात शिंपडलं तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते, घरातील बाधा, आजारपण, साडेसाती जे आहे तर त्यासुद्धा दूर होते आणि घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते, एक देवी शक्ती त्यामध्ये असते. या देवी शक्ती माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हे पाणी हे आहे तर त्या अभिमंत्रित होत असते आणि म्हणून असं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडले तर आपल्या घरातील अनेक समस्या या दूर होतात आणि म्हणून तुम्हाला उद्या हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला हे आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही हा उपाय उद्या पौष पौर्णिमेलाच नाही तर सर्व पौर्णिमेला, प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करू शकता. अगदी 100% याचा रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला दिसून येईल. याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, इतरांकडून उसने पैसे तुम्हाला घ्यावे लागत असेल किंवा कष्ट मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टालाही आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे 50 रुपये खर्च होत असतील तर तुम्हाला इतका उद्या अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील तुम्हाला उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी 1-1 रुपयांची नाणे घ्यायचे आहेत किंवा तुम्ही 2 रुपयाची, 5 रुपयांची घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला नाणी घ्यायची आहेत. नाणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो पाहिले किंवा मूर्ती पाहिली असेल तर माता लक्ष्मीच्या एका हातातून तुम्हाला नाणे पडताना दिसतील, कारण नाणं हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्हाला 11 नाणी घ्यायची आहेत. त्यासोबतच तुम्हाला थोडंसं केसर घ्यायचं आहे. केसर नसेल तर थोडीशी हळद घ्यायची आहे. एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या देवासमोर अंथरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 11 नाणी देवासमोर थोडंसं केसर टाकायचं आहे आणि किंवा त्यावर थोडं हळद, अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. ते नाणे बांधून घराच्या बाहेर यानंतर पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीसमोर बसायचं आहे. छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा असा लावून घ्यायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नाव घ्यायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजेच लक्ष्मीची ही 8 रूपं आहेत. तर तुम्हाला म्हणायचं आहे की अध अधिलक्ष्मी, महालक्ष्मी, धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी ही रूपे संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहे आणि म्हणून ही 8 लक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहेत. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरातील सर्व आर्थिक समस्या या दूर होऊ दे, तुझा आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर राहू दे, ही अशी मनोभावे प्रार्थना करायची आणि जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे पैसा ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची आहे? संपूर्ण वर्षभर ही पोटली तिथेच राहू द्या. पुढच्या वर्षी तुम्ही वर्षातील पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायचं आहे आणि अशी पोटली बनवून तुम्हाला पुन्हा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. एक उपायसुद्धा नक्की करून बघा. हा उपाय देखील पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. घरातील गरिबी आणि दरिद्रता ही दूर होते. त्याचबरोबर पुढचा उपाय आहे ते देखील तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय देखील तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान माता लक्ष्मी पिंपळ वृक्षात येत असते, पिंपळ वृक्षामध्ये वास करत असते आणि म्हणून तुम्ही ऐकलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करावी, कारण या झाडाचे पानांमध्ये तिचा वास असतो आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी 10 ते 11:30 या दरम्यानमध्ये तुम्हाला या पिंपळाची पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे. तसेच तिथे तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे आणि 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरासाठी आमंत्रित करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, आता मनोभावे श्रद्धेने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची, कुटुंबाची वर्षभर आर्थिक भरभराट होईल. त्याचबरोबर तुम्हाला उद्या शाकंभरी देवीची पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदय झाल्यानंतर दुधाचं अर्घ्य तुम्हाला चंद्राला द्यायचं आहे आणि हो, दूध चंद्राला अर्पण करताना, अर्घ्य देताना तुम्हाला ओम शाकंभरी देव नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने शाकंभरी देवी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती प्राप्त होतो. त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला तुम्हाला घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवणार आहे तर तो उद्या नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे, कारण अन्नपूर्णा माता ही देखील धान्याची देवता आहे आणि शाकंभरी देवी देखील अन्नधान्याची देवता मानली जाते आणि म्हणूनच तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उद्या नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. तसेच या दिवशी घरामध्ये सुक्तमचा पठण करावं, व्यंकटेश मंत्राचं पठण करावं, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं. या दिवशी सेवा ज्या आहेत तर त्या लक्ष्मीला संपूर्ण प्रसन्न करण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सेवा आहेत, तर ह्या सेवा देखील तुम्ही या दिवशी करायच्या आहेत. अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त कुटुंबासोबत, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटू आपण नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.